नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य बालयोगी ब्रह्मलीन काशीगिरीजी महाराज यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त श्री गणेश व ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान केळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान केळगाव यांची पाचशे वर्षाची परंपरा आहे. सर्वांचे श्रद्धास्थान असलेले महादेव मंदिर येथे आज येथे स्वच्छ आणि प्रांजळ मनाने संकल्प सोडला तर मनोकामना पूर्ण होते अशी ख्याती येथे आहे. श्री गणेश व ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे कार्याध्यक्ष प्रत्येक सप्त्यामध्ये व अकरा सप्ते स्वतःहून पार पाडणारे, समाजकार्यात हिरिरीने स्वतःहून सहभाग नोंदविणारे कारसेवक, दिव्यांग असून सुद्धा बांधकाम खात्यात कर्मचारी म्हणून काम करत असताना अपंग कर्मचारी संघटनेच्या चौदा वर्षे नेतृत्व केले असा समाजसेवक कैलास पाटील साळवे समाजभूषण पुरस्काराचे मानकरी ठरले. हा पुरस्कार ओमकारगिरी महाराज व महाराष्ट्राचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या हस्ते व एकशे एक साधू संतांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला व त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी श्री गणेश व ज्येष्ठ नागरिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरुण देऊळगावकर, हरिभक्त परायण बद्री पाटील कोठाळे, हरिभक्त परायण केशवराव महाराज जाधव, मुर्डेश्वरचे उत्तराधिकारी बालयोगी विद्यानंद महाराज, सेवा कार्यात वाहन चालक चव्हाण, रामदास मालंकर, बालाजी बोडखे, समाधान पालवे यांच्यासह सेवाभावी महिला मंडळसह गौशाळेचे देखभाल करणारे सर्व सेवा कार्याचे भक्तगण, मोफत आयुर्वेदिक दवाखान्याचे सर्व भक्तगण यांच्यासह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती.
या ठिकाणी स्वागत करणार आहे. त्याचप्रमाणे साळवे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी काशीगिरी महाराजांचं प्रतिमा देऊन साळवे साहेबांचं या ठिकाणी साहेबांच्या मंत्री साहेबांच्या हाताने या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. विद्यानंदजी महाराज यांचं सुद्धा या ठिकाणी महाराजांच्या मूर्तीचं चिन्ह चिन्ह देऊन या ठिकाणी एकनाथ पाटील शेळके इकडे या, आहे का एकनाथ पाटील शेळके आणि त्यांच्या पत्नी दोघांना इकडे यायचं आहे. त्यांनी त्यांचे सुद्धा या ठिकाणी सेवानिवृत्त झाल्याबद्दल महाराजांचं स्वागत करणार आहे. चला एकनाथ पाटील.
बुडेश्वर भगवान की जय.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.